झालेली घटना माझ्या मुलीबद्दल घडलेली आहे या भावनेतून राजगुरुनगर वासीय आज या राजगुरुनगर शहरामध्ये बंदच्या माध्यमातून आणि मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी बाहेर पडलेला आहे. हा समाजाचा विषय आहे, पण कुठल्या एका समाजाचा विषय नाही, हा मानवतेचा विषय आहे. या वृत्तीची माणसं त्या त्या वेळेस त्या त्या ठिकाणी घटना करतील. बदलापूरमध्ये होईल, राजगुरुनगरमध्ये ही 6वी 7वी वेळ आहे. अनेक अशा मुली आहेत वयाने अल्पवयीन असतात, अट्रॅक्शन म्हणून किंबहुना आर्थिक परिस्थिती म्हणून त्यांचं यौन शोषण त्या ठिकाणी होत असतं. मी या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या सगळ्या महिला भगिनींना, ज्या सामाजिक राजकीय जीवनामध्ये काम करतायत, त्यांना या ठिकाणी विनंती करणार आहे की आपण खऱ्या अर्थाने एक तुमचा एक ग्रुप बनवला पाहिजे, काठी घेतली पाहिजे आणि या समाजामध्ये अशी दुष्कृत्य ज्या ज्या ठिकाणी चालतात, हुतात्मा राजगुरू कॉलेज आहे, त्याच्या शेजारी हुक्का पार्लर झालंय, सिगरेट ओढत असतात आपल्या मुली स्मारकामध्ये, त्या सिद्धेश्वर मंदिराच्या आसपास काय परिस्थिती आहे. आणि काही ठिकाणी जे भाडेकरू आलेत ते लहान लेकरांबरोबर, लहान मुलींबरोबर सलोखा तयार करतात. आई वडील काम शोधायला इथं आले. 25,000 लोकसंख्या जरी मतदार दिसत असेल, 1.25 लाख लोक या ठिकाणी राहायला आलेले आहेत. याच्यावरती काय उपाय केला पाहिजे? खऱ्या अर्थाने बिअर बार आणि इतर उद्योग करणाऱ्या प्रत्येक मालकाने आपल्या कामगारांचा KYC police स्टेशनला केला पाहिजे. या निमित्ताने पोलीस स्टेशनला माझी विनंती असणार आहे की आपण एक पोर्टल तयार करा. वाढत्या शहरीकरणामध्ये राजगुरुनगर शहर चाललंय आणि या वाढत्या शहरीकरणामध्ये आलेल्या प्रत्येक माणसाचं रेकॉर्ड त्या ठिकाणी तयार करावं लागेल. दुर्दैव आहे असं, आज बांगलादेशी त्या ठिकाणी सापडलेत, खोटे आधार कार्ड देखील तयार व्हायला लागलेत. या प्रत्येक ठिकाणापर्यंत पोलिसांनी पोहोचलं पाहिजे. या घटनेमध्ये राजगुरुनगरच्या संपूर्ण पोलीस स्टाफ आणि PI साहेबांचा मनापासून आभार व्यक्त करीन की तात्काळ त्या ठिकाणी कारवाई केली. हा नराधम पुण्यामध्ये होता.
राजगुरुनगरपर्यंत मर्यादित न राहता ही हुतात्म्यांची भूमी आहे, ही संतांची भूमी आहे आणि म्हणूनच या भूमीतनं उठलेली ही चिंगारी संपूर्ण महाराष्ट्रभर पसरेल आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक कणीला, प्रत्येक मुलीला, प्रत्येक स्त्रीला संरक्षण मिळाल्याशिवाय हा लढा आमचा, हा संघर्ष थांबणार नाही, ही भूमिका या निमित्ताने व्यक्त करावीशी वाटते.
खरं म्हणजे आज इथं तर खूप प्रश्न पडतो की शेवटी किती कळ्यांचा अनामिकांचा बळी घेतल्यानंतर इथला पुरुषार्थ शांत होणार आहे. आज इथल्या अनामिकांचा शेवटचा श्वास घेताना त्याही म्हणत असतील, घेतला मी श्वास जेव्हा कंठ होता कापलेला, पोळलेला प्राण माझा बोलण्या आधीच गेला, जीवनाची प्रेत यात्रा थांबली जेव्हा स्मशानी, घेतला काढून खांदा ओळखीच्या माणसांनी. ज्या माणसांनी मी त्यांना वडील, भाऊ, बहीण म्हणून त्यांच्याकडनं संरक्षण मागत होते, जर तेच नराधम आज माझी इज्जत लुटत असतील तर आम्ही कोणाकडे न्याय मागायचा? आणि म्हणूनच आज इथे उपस्थित असलेली प्रत्येक महिला, प्रत्येक भगिनी आपल्या न्यायासाठी एक झाशीची राणी होऊन स्वतः जिजामातीच्या, आम्ही जिजाबाईच्या, सावित्रीच्या लेखी होऊन हा लढा आणि संघर्ष देऊ, हाच विश्वास या निमित्ताने परत एकदा व्यक्त करते. आणि हा संघर्ष, हा लढ्यामध्ये हा केवळ धर्माचा, जातीपातीचा न ठेवता हा लढा एका स्त्रियांचा, एका मानवाचा अमानवीय कृत्याविरुद्धचा, मानवाचा नराधमाकडे जो वाटचाल होत चाललेली आहे त्या वाटचालीविरुद्ध आमचा हा लढा आहे, एवढंच लक्षात ठेवा. आणि हा लढा शेवटच्या श्वासापर्यंत आपण एकजुटीने आणि एक दिलाने लढू ही अपेक्षा या निमित्ताने परत एकदा व्यक्त करते. धन्यवाद.
करी मर्दाची औलाद आहे, हा राजगुरुनगर मर्दांची औलाद आहे. आणि बसलेल्या माझ्या आया बहिणी ह्या झाशी की राणी अहिल्याबाई होळकर यांच्यासारख्या आहेत, याला चाल आहे. तर असा पहिल्यांदाच मी असा हा सामूहिक बघतोय. आणि या बामणी गोसाई पालात राहणारे गोसाव्यांसाठी एवढा समाज जमतोय, आम्हाला स्वतः लाजण्यासारखं वाटतंय. तर असं कृत्य घडलं नाही पाहिजे. आणि अशीच माझ्या आया बहिणी कुठल्याही मुलीवर काही झालं कमी जास्त तर माझ्या आया बहिणीला सांगून ठेवतो, हातात कोयते घ्या, कोयते, मुंडके उडवा, हात पाय तोडा, तुमच्या पाठीशी मी आहे. त्यांना माहिती नाही अजून गोसावी समाज जागा झालेला नाही. गोसावी समाज जागा झाला तर लाखोच्या संख्येने तुमच्या ह्या गावात सुद्धा येऊ. एखाद्या आयामाईने एखाद्याचा खून केला तर त्याच्या पाठीमागे ठामपणे आम्ही उभं राहून, एवढं सांगून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय महाराष्ट्र.
हो, थांबा, ते सांगतील ना.
आदरणीय माझे सगळे राजगुरु नगरकर इथे जमलेले आहेत. क्रांतिकारक राजगुरूंच्या या भूमीमध्ये मी गेल्या 2 दिवसापासून पाहते, माझे सगळे राजगुरु नगरकर रडत आहेत, आक्रोश करत आहेत. त्यांच्या वेदना मला समजत आहेत.
आणि कायद्याने तशी कठोर पावलं देखील उचललेली आहेत. आरोपी तात्काळ 6 तासामध्ये अटक झालेला आहे आणि संपूर्ण एव्हिडन्स रेकॉर्डिंग किंवा सगळं काम पोलीस विभागामार्फत अतिशय वेगाने सुरू आहे. तुमच्या मनात जे अपेक्षित आहे ते लवकरच पूर्ततेस जाईल. त्यामुळे मी सगळ्यांना हेच आवाहन करते की तुम्ही ज्या संयमाने, शांततेने तुमचा मनातला जो आक्रोश आहे तो मनातल्या मनात रडत तुम्ही ज्या पद्धतीने प्रशासनाला सहकार्य केलेलं आहे, खरं तर मला तुमच्या सगळ्यांबद्दल त्यामुळे फारच कौतुक वाटलेलं आहे. ज्या वेळेला स्मशानभूमीमध्ये आम्ही त्या दोन चिमुकल्यांना अंत्यविधी संस्कार करत होतो, त्यावेळेला ज्या लोकांच्या घोषणा सुरू होत्या आणि मी एकच आवाज त्यांना दिला की आता घोषणा बंद, नारे बंद, फक्त मूक पद्धतीने तुम्ही हा जो काही अंत्यसंस्काराचा कार्यक्रम आहे हा या ठिकाणी व्यक्त करायचा आहे. सगळे बोलता आहेत, सगळं कळतं आहे, सगळे रडत आहेत, पण सगळ्यांनी ज्या पद्धतीने प्रशासनाला सहकार्य केलं, तुम्हाला सांगायला मला विशेष वाटतं की स्मशानभूमीमध्ये तिथे टाचणी पडली तरी आवाज येईल इतकी अद्वितीय शांतता पसरली होती. आणि त्यानंतर लगेचच मी आव्हान केलं की या कुटुंबांना, एक कुटुंब माझ्या समोर आहेत, त्यांना ज्या वेळेला आम्ही घरात सोडलं त्यावेळेला अगदी घराचा सुद्धा आसरा त्यांना नव्हता. त्यांच्या भावाने त्यांना तिकडे ठेवलं, कारण ज्या घरामध्ये ती घटना घडली तिथे त्यांचा पाय ते टाकू शकत नाही. आपण हे कल्पना करू शकतो त्यांच्यावर केवढा डोंगर कोसळलेला आहे.
कॅफे या विद्यालयाच्या पुढे कॅफे. एकदा मी आवाज उठवला, सगळ्यांना बरोबर घेऊन झाडाझडती केली, तिथं कसं वातावरण असतं हे सुद्धा पाहिलं. पण हे धंदे चालतातच का? याला आशीर्वाद कुणाचे? हे कशासाठी चालतात? राजगुरुनगर आंधळा नाही, राजगुरुनगरचा पालक वेडा नाही, राजगुरुनगरला संवेदना नाही का? आज आपण बाहेर उतरलोय, आपण जागा भाड्याने कोणाला देतो? तो काय धंदा करतोय? अरे गाणारे धंदे करून जगण्यापेक्षा मेलेलं बरं. इतके नीच धर्म करण्यापेक्षा या समाजात नसलेलं बरं. समाजाची कीड होण्यापेक्षा, समाजाला वाईट वळण लावण्यापेक्षा आपल्यातला माणूस जागा करा, आपल्यातला पालक जागा करा, आपल्यातल्या कुटुंबाचं जसं आपण चांगलं संरक्षण करतो. बाबांनो, आज तुमची सगळ्यांची गरज आहे. तुम्हाला दोन दोन काही नाही, एक एक काही काही दोन दोनच मुलं आहेत. आज या बिचाऱ्या माऊलीला स्वतःच्या दोन मुली एका क्षणात गमावल्यात. नराधमांनी स्वतःची हौस भागवली आहे आणि स्वतःला काही शिक्षा होऊ नये म्हणून पाण्याच्या ड्रममध्ये उलट्या मुली टाकून दिल्या, गुदमरून ते गेल्या. प्रशासनाला मानलं पाहिजे, पोलीस स्टेशनचे आभार मानले पाहिजे की काही अवधीमध्येच त्यांनी त्याला पकडलं. त्यांनी पकडला म्हणून तो बंगालला गेला नाही. एक बंगाली माणूस येतो, स्वतःचं पोट काट्याने भरतो आणि शेजारच्या घराला आग लावून देतो. ही आपली संस्कृती नाही. आपण सुद्धा विचार करा, धंदा व्यवसाय सगळ्यांना पाहिजेच, हे केलाच पाहिजे, परंतु तो आलेल्याची ओळख पटवून घ्या, त्याचं मागची सगळी पार्श्वभूमी समजून घ्या, स्वतःला वेळ देऊन मग तो कामगार तुमच्याकडे ठेवा. या माय भगिनींच्या वतीनं, या खेडवासियांच्या वतीनं तुमच्या पाया पडून सांगतो बाबांनो, ही कीड आज आपल्या उंबऱ्यावर आली आहे, आपल्या घरात शिरली आहे. याचा आगडोम जर झाला तर आपल्याला नव्हे आपल्या कुटुंबाच्या या व्यवस्थेला धोका निर्माण झाला आहे. आपल्या माय भगिनी, आपली लेकरं सुरक्षित नाहीत. आपल्या पोट भरण्यासाठी प्रत्येकाला काम हे करावंच लागतं. 24 तास आपल्या मुलांना आपण देऊ शकत नाही, परंतु जो कालखंड आपण देतो तर सुरक्षिततेच्या दृष्टीने समाजाची सुद्धा आपण वाट पाहतो. शेजारच्या काका मामाला सुद्धा आपण विनंती करतो की बाबा माझ्या बाळाकडे लक्ष दे, परंतु त्याच्यातली जर माणुसकी संपली असेल, आज असं म्हणावं असं वाटतंय, शेजाऱ्यांना विश्वास ठेवायचा का, पुढच्यांना विश्वास ठेवायचा का, रस्त्यावर चाललेला विश्वास ठेवायचा का? कारण घडणारी घटना नीच खालच्या आणि वाईट दर्जाची आहे. माणसाची माणुसकी संपवणारी आहे, काळजाला पीळ पडणारी आहे, छाती फुटणारी आहे आणि स्त्री जातीला कलंक लावणारी वाईट घटना पुन्हा ह्या भागात होऊ नये म्हणून खरं सांगतो मी तुम्हाला, आजचा मोर्चा काढण्यामागे एक हेतू आहे. या मुलींना न्याय तर मिळणारच आहे. काल महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेच्या उपसभापती येऊन गेल्या. 20 लाख रुपये प्रत्येकी मिळण्यासाठी, 40 लाख या कुटुंबाला मिळण्यासाठी मी स्वतः प्रयत्न करीन आणि मुख्यमंत्री निधीमधून त्याला देण्याचा प्रयत्न करीन असं आश्वासन त्यांनी दिले. दुसरी गोष्ट, याला फाशी होण्यासाठी आपले PSI असतील, DYSP असतील किंवा पुण्याचे अधीक्षक असतील, यांनी जो पंचनामा केलाय, जी संपूर्ण ओढ निर्माण केली आहे, ती त्याला फाशीच्या दोरखंडापर्यंत नेऊन पोहोचवल्याशिवाय राहणार नाही. परंतु तुमच्या सगळ्यांमध्ये ही जाणीव व्हायला हवी, तुम्हाला याची जाणीव व्हायला हवी की हे घटना पुन्हा होऊ नये. म्हणून.